हे नाशिक आहे भावा, इथे इज्जत दिली तर इज्जत भेटेल, नाही तर तुझी डेड बॉडी डायरेक्ट सिव्हिलला भेटेल. नाशिकमधील लेडी डॉनचा माज पोलिसांनी उतरवला. नाशिक शहरातील गुन्हेगारीला अंकुश आणण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक ॲक्शन मोडवर आलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये गुन्हेगारीला राजाश्रय देणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई केली जाते आहे. तसेच समाज माध्यमांवर दहशत निर्माण करणाऱ्या रील्सवर देखील पोलिसांची करडी नजर आहे. या पार्श्वभूमीवर हे नाशिक आहे भावा, इथे इज्जत दिली तर इज्जत भेटेल, नाहीतर तुझी डेड बॉडी डायरेक्ट सिव्हिलला भेटेल, असा धमकीवजा संवाद असलेले रील व्हायरल करणाऱ्या दोन तरुणींचा माज नाशिक पोलिसांनी उतरवलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की दोन मुलींनी धमकी देणारा रील तयार करून तो व्हायरल केला. हे नाशिक आहे भावा, तो येथे इज्जत दिली तर तुला इज्जतच भेटेल, नाही तर तुझी डेड बॉडी डायरेक्ट सिव्हिलला भेटेल, हॅशटॅग नाशिक असं या तरुणींनी आपल्या रीलमध्ये म्हटलं होतं. हा व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी या दोन्ही तरुणींचा शोध सुरू केला. पोलिसांनी या दोन्ही मुलींना ताब्यात घेत त्यांच्यावर कारवाई केली. या तरुणींकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं पोलिसांनी वदवून घेतलंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या घटनेनंतर आता नाशिकच्या पोलिसांनी सुरू केलेल्या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
माझं नाव पायल पठारे. माझं नाव गौरी केतन पवार. माझ्याकडनं नाशिकचे गुन्हेगारी समर्थक व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तर माझ्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे. तर नाशिककरांना नम्रतेची विनंती आहे, कोणी असे व्हिडिओ बनवू नका. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
Bureau report, S B N Marathi, Nashik.